Bigg boss Marathi season 6 घरातून दुसरं shocking eviction झालेलं आहे. तर तुम्हाला वाटत असेल की रुचिता नाही, रुचिता नाही गेली. सगळ्यात आधी मी सांगू इच्छिते की बॉटमला कोण होतं, तर बॉटमला होते ओमकार, रुचिता आणि विशालला खूप कमी वोट्स होते. विशाल आणि सोनालीमध्ये होतं थोडंसं, तर हे तिघं बॉटमला होते. पण विशाल जसा गेम खेळतोय टोळीचा, म्हणजे टोळीला ज्याप्रमाणे मागून हँडल करतोय, तर विशाल तर घरातनं जाणार नव्हता. तो त्याची गेम दाखवतोय, तो भांडतोय, सगळ्या गोष्टी करतोय. त्याच्यानंतर वरती होतं सोनाली. कोण होती? सोनाली होती. आणि सोनालीला मागच्याच वेळेस तिच्या बिहेवियरमुळे भाऊंनी जबरदस्त एक फटकार लावली होती तिला, तुम्हाला माहितीच असेल. आणि त्यानंतर तुम्हाला एक सांगू का, बिग बॉसच्या घरात जेव्हा तुम्ही जाता, खास करून हिंदी कंटेस्टंट, निक्की जेव्हा गेली होती तर निक्की स्वतः कॅमेरामध्ये बोलायची की तुम्ही मला हे सगळं करायला लावलं आहे आणि मग आता तुम्ही माझ्या विरुद्ध डिसिजन्स का घेताय? ते सगळं कट केलं, ते आपल्याला दाखवलं पण नव्हतं. तर हे नंतर कंटेस्टंटकडनं कळालं होतं, बाकीच्या कंटेस्टंट जे मराठी म्हणजे मागच्या वेळेस जे घरातनं एविक्ट झाले होते ते स्वतः म्हणायचे का निकी अशी कॅमेरात ओरडायची. तर त्याचप्रमाणे सोनाली जी, सोनालीसुद्धा काही ना काही गेम प्लॅन बाहेरून, म्हणजे बिग बॉसबरोबर डील वगैरे झाली असेल काही ना काही, की तिला घरामध्ये काय करायचं आहे आणि ठरवलं तर होतं, पण प्रत्यक्षात तसं सोनाली काहीही करत नव्हती. 3 वीकमध्ये सांगा तिचा गेम काय होता, मागून बोलायचं, आग लावायची, हे तर बिग बॉसमध्ये ठरलं पण नसेल. बिग बॉसचा असा गेम आहे का तुम्ही तुमचे मुद्दे समोरासमोर मांडायचे, आणि ही जी आहे 3 वीकपासून त्या गोष्टी करतच नव्हती. काल तन्वी ज्याप्रमाणे भांडत होती तिच्याशी, ती तिला उत्तरच देत नव्हती ना, ती भांडत होती. तन्वी तिला बोलत होती, अगं बाई तू असं बोलली, तू हे बोलली, मग याच्यावर एक्सप्लेन कर, तू अशी तू तशी आहे. तर ही बोलून सरळ आहे ना, नंतर म्हणजे भांडतच नव्हती. आपण बघितलं तर गेमच खेळत नव्हती सोनाली राऊत. तिचा गेम सगळा मागून होता आणि मागून गेम बिग बॉसमध्ये जे असं मागून गेम खेळतं किंवा मुखवटा घालून खेळतं ना, त्याला बिग बॉस नंतर एविक्ट करता. तुमचे मुद्दे ते समोर मांडा, फ्रंटमध्ये मांडा. जो कंटेंट देतो तो पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो. सोनालीचा घरात काहीच कंटेंट दिसत नव्हता. सोनाली आत्ता काल पण अनुश्रीबरोबर बसली होती आणि तिला भडकवत होती, पण स्वतः काहीच बोलायचं नाही. करणबरोबर पण बसती बस. आता बिग बॉस बघा, बिग बॉस 24 तास बघत असतात, आपण एकच तासच बघतो, एपिसोड एडिट करतात. सोनालीचा कदाचित घरात काहीही रोल नसेल, काहीही तिने गेम दाखवला नसेल, म्हणूनच तिचं एविक्शन बिग बॉसच्या घरातून झालेलं आहे. ओमकारला का नाही पाठवलं? मला वाटतं ओमकारला ते अजून एखादा चान्स देऊ बघताय, त्याच्यामुळे ओमकारला घरातून बाहेर आहे, नाही काढलं आहे त्यांनी. पण सोनाली राऊतचं काल घरातनं eviction झालेलं आहे. याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? हे eviction जे फेअर आहे की अनफेअर आहे, मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. फक्त बातमी एवढीच आहे की Sonali Raut is evicted from Bigg Boss Marathi season 6. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.